सलामीचे बल्लेबाज मैदानात उतरत आहेत. इथे कुठेतरी वरंडेवाडी या संघाला मोठं टार्गेट सेट करून दिलं पाहिजे, कारण की आतापर्यंत वन साईड मॅच जे विन झाले ते वरंडेवाडी संघ आणि स्ट्राईकवर खेळते ते
अक्षय.
आणि स्ट्राईकवर खेळते ते अक्षय आणि नॉन स्ट्राईक एंडवर खेळतील संतोष.
12 पण आहे.
3 ओव्हर आहेत ना?
तीन षटकांचा सामना खेळवला जाईल आणि पहिलं षटक आपले morna एक्सप्रेस म्हणून
त्यांना जा काय.
विशाल वरंडे.
स्पीडअप घ्या, स्पीडअप घ्या, आपल्याला मॅच लवकरात लवकर संपवायची आहे.
स्ट्राईकला कोण आहे? टीम कुठले आहे?
आणि हा पहिला चेंडू खेळला गेला आहे आणि एक रन एक धाव, या पहिल्या बॉलवर एक धाव मिळालेले आहे. आपण बॉलिंगला बघत आहे morna एक्सप्रेस बोलतो विशाल वरंडे बॉलिंगला आलेला आहे आणि त्याचा पहिला बॉल हा एक धावेसाठी गेलेला आहे. दुसरा बॉल खेळण्यासाठी सज्ज आणि हा दुसरा बॉल डॉट होता, पण एक धाव मिळेल या डॉटवर. कुठेतरी विकेट किपिंग चुकलेली आहे.
कोण देत आहे स्ट्राईकला? अक्षय.
अक्षय स्ट्राईकला अक्षय आहे. अक्षयला कुठेतरी आपला गेम दाखवायचा आहे, आपल्या संघाला त्याची गरज आहे आणि ती संघाची गरज तो पूर्ण करेल का, त्याला या षटकामध्ये खेळून दाखवायचं आहे. काय तो अक्षय विशालला मारू शकेल का? विशाल त्याची विकेट घेईल आणि हा मारलेला बॉल आहे, हा चौक्याच्या दिशेने जात आहे. 1 डाऊन 2 डाऊन, सीधा चौक्याच्या बाहेर गेलेला आहे बॉल 4 धावांसाठी. अक्षयने त्याला गेम दाखवलेला आहे. आता विशालची बारी आहे, विशाल दाखवेल का? तू चौका मारला तर मी तुझा डॉट काढेल आणि काढलाच पाहिजे विशालने. morna एक्सप्रेस त्याला बोललेला आहे, नामांकित केलेला खेळाडू आहे तो, त्याला त्याचा गेम इथे दाखवायचा आहे. अक्षयला अजूनही या संघामध्ये कुठेतरी त्याची गरज आहे, ती त्याला पूर्ण करायची, अजून धावा त्याला मारायच्या आहेत तरच कुठे नवदा स्कोर बनेल आणि लाडवाडी संघात जिंकण्याची पात्रता जास्त वाढेल.
किती बॉल?
3 बॉल 6 धावा झालेल्या आहेत. चौथा बॉल हा टोलवलेला आहे व खूप उंच गेलेला आहे. कॅचची संधी आणि झेल झालेला आहे. इथे झेल खाली होते अजय वरंडे. अजय वरंडेने हा कोणतीही चुकी न करता हा झेल झेललेला आहे.
राम
नेक्स्ट बॅट्समन
राम राम.
राम आहे. नेक्स्ट बॅट्समन राम. राम मैदानावर उतरताना आपल्याला दिसत आहे. अक्षय कुटणं संघाला खूप अपेक्षा होतात, पण अक्षयने आता विकेट सोडलेली आहे. आता अक्षयची जागा रामला चालवायची आहे. काय राम तो जागा चालवेल? कोण आहे? राम आहे का? थांब जरा, एक बॉल खेळू दे. आता राम आलेला आहे स्ट्राईकला, नॉन स्ट्राईकला संतोष. विशालचा सहावा बॉल आणि हा डॉट गेलेला. अरे थोडा वाचला, थोडा वाचला, थोडा वाचला, नाही तर चौक्याच्या बाहेर होता बॉल.
किती झाले?
5 बॉल झाले, 5 बॉल एक धाव. डिक्लेअर मध्ये एक धाव. विकेट किपिंग कुठेतरी चुकत आहे नितीन दा. सहावा बॉल, सहावा बॉल हा टोलवलेला आहे. एक रन. दुसऱ्या रनची दुसरी धाव धावण्यात आलेला आहे. काय विकेट नाही, पण विकेटचं पतन नाही भेटलेलं आहे. एक ओव्हर 9 धावा झालेल्या आहेत. नेक्स्ट बॉलिंग विनायक कोयकर. हाही खेळाडू अतिशय उत्तमरित्या बॉलिंग टाकतो. ह्याचे बॉल खेळण्याजोगे नसतात आणि हे गपकन निघून जातात. हे डोळ्याला दिसत नाही, पापणी फडको का फडको बॉल निघून जातो सीधा विकेट किपरिंगच्या हातात विनायक कोयकर. आणि हा पहिला बॉल फुल टॉस होता, पण एक धाव मिळाली, ते डिक्लेअर मध्ये गेलेला आहे पहिला बॉल.
राम आहे ना वर?
रामने अतिशय उत्तमरित्या खेळलेला आहे बॉल.
संतोष आहे, संतोष आहे. संतोष आहे.
संतोष आहे स्ट्राईकला, नॉन स्ट्राईकला राम. लाडवाडी संघाला राम कुठनं त्यासाठी खूप अपेक्षा आहेत. आणि हा संतोष पुढे जाऊन खेळलेला बॉल आउट. लाडवाडी संघाला दुसरा धक्का बसलेला आहे, तो म्हणजे संतोषच्या रूपात. संतोष कुठून अपेक्षा होत्या, त्या अपेक्षा काही त्याच्याकडून पूर्ण झाल्या नाहीत. नेक्स्ट बॅट्समन लवकर भरत. नेक्स्ट बॅट्समन मैदानावर आलेला आहे भरत. कुठेतरी संघाला टिकून खेळावं लागणार आहे, कारण का वरंडेवाडी संघ म्हणजे त्यांच्यासमोर स्कोर नाही म्हणलं तरी 30च्या वर तरी स्कोर गेला पाहिजे. लाडवाडी संघ हाही कमी नाही, त्यालाही कमी लेखून चालणार नाही वरंडेवाडी संघ.
2.
2 बॉल ना? 4 7 धावा, 7 8. हा
दुसऱ्या षटकातल्या 2 बॉल 10 धावा. तिसरा बॉल भरत खेळला आणि हा भरतनं टोलवलेला आहे. एक धाव पूर्ण. दुसरीची संधी आहे का? नाही, एक धाववरच.
अनिकेत काटे कुठे आहे? स्वागत झाले का?
अनिकेत काटे यांचं इथं मंचावर स्वागत झालेलं आहे, तर सर्वांनी जोरदार टाळ्या करून त्यांचं स्वागत करायचं आहे. वाईड बॉल, 12 धावा झालेल्या आहेत इथं.
2 बॉल ना?
3 बॉल 12 धावा, 3 बॉल. स्ट्राईकला राम आणि हा बॉल काहीसा फसवा चेंडू होता, वरून गेला काहीसा. रामने खालून खेळण्याचा प्रयत्न केला, रामला टप्पा कळाला नाही.
4 बॉल ना?
Wide ball, wide ball. 13 धावा झाल्या, 13. आणि हा उचललेला आहे रामने. काय षटकार जाईल? नाही नाही नाही, आता चुकी होणार नाही. बॉल खाली दीपक वरंडे. दीपक वरंडे असताना कोणती झेल सुटत नाही. जरी तो बॉल अजून जरी हवेत असता तरी त्यांनी झेलला असता, एवढी मात्र नक्कीच खात्री होती. आता आलेला आहे मैदानावर
अर्जुन ना? राजेंद्र.
राजेंद्र. राजेंद्र यांची एंट्री होते, धडाकेबाज एंट्री राजेंद्रची. राजेंद्रला आता मारून खेळायचं आहे. रना बनवायच्या संघासाठी तर मारून खेळावं लागणार आहे. कुठे राहायचा? आपला स्कोर जरा दबलेला आहे, तो स्कोर उचलून धरायचा आहे.
4 बॉल ना?
4 बॉल 13 धावा झालेल्या आहेत. 4 बॉल 13 धावा झालेले आहेत. 4 बॉल 13. पाचवा बॉल विनायक कोयकर टू राजेंद्र आणि हा बॉल डॉट गेलेला आहे. Dot ball. Rajendra काय पुढचा बॉल खेळ, पुढचा बॉल येईल सिक्स, सिक्स की चौका का वंडी ह्याची आतुरता. आणि हा बॉल उचललेला आहे, बॉल हवेमध्ये, झेल खाली अजय वरंडे आणि ही झेल ड्रॉप झालेली आहे. झेल drop, match catch drop, match drop असं होईल का? वरंडेवाडी संघ कुठेतरी इथे झेल सुटलेला आहे, मिस फिल्डिंग दिसलेली आहे इथे.
हा
अंपायर धावा किती आल्या? अंपायर 2 धावा आलेल्या आहेत इथे. 15 धावा झालेल्या आहेत. 2 षटकांच्या समाप्तीवर 15 धावा. संघासाठी तिसरं आणि स्वतःचं वैयक्तिक पहिलं षटक टाकण्यासाठी आलेला आहे दीपक वरंडे. बोलतो आयकॉन खेळाडू APL चा श्री स्वामी समर्थ यांचा आयकॉन खेळाडू आलेला आहे. पहिला बॉल डॉट बॉल. पहिलाच बॉल अतिशय उत्तम रीते बॉलला स्पीड आहे, स्पीड आहे, टप्पा आहे आणि बॉल सीधा गेला विकेट किपिंग. बोलतो morna एक्सप्रेस विशाल वरंडेच्या हातात बॉल गेला सीधा. दुसरा बॉल दीपक 2, हा बॉल टोलवलेला आहे. एक पूर्ण, दुसरीची संधी, दुसरी पण पूर्ण आणि मेल का तिसरी? तिसरी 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 धावलेली आहे. तिसरी काय तिसरी पूर्ण होईल? ओ गेला गेला गेला.
कोण गेला? काय ना
भरत. जी विकेट टिकवून ठेवायची होती तीच विकेट गेली, मेन विकेट गेलेली आहे, भरत गेलेला आहे. 17 धावा, 17 धावांवर तिसरा धक्का लाडवाडी संघाला.
चौका ना, चौथा ना.
वन बाउन्स आहे का? शॉट, वन शॉट, एकच धाव. 16 धावा झालेल्या आहेत इथे.
निलेश ना, निलेश ना.
नाही, आदित्य.
किती विकेट झाल्या?
आदित्य.
विकेट हा
नेक्स्ट बॅट्समन आदित्य मैदानावर उतरताना नितीन मोरे आणि अजित पवार यांनी जिथे कुठेही असाल त्यांनी स्टेजवर लवकरात लवकर यावे. 16 धावा झालेल्या आहेत.
3 बॉल ना, बॉल किती? 2.
2 बॉल 16 धावा. तिसरा ball Deepak 2,
कोण? राजेंद्र,
Deepak 2 Aditya,
Rajendra.
Deepak 2 Rajendra. तिसरा बॉल आणि हा बॉल फेकले. अंपायरचा निर्णय वाईड बॉल, वाईड बॉल. संघाच्या धावांमध्ये एक संख्येने वाढ, 17 धावा, 2 बॉल 17 धावा. अजूनही कुठेतरी संघाचा स्कोर कमीच दिसतोय. स्कोर वाढवा रे, स्कोर वाढवा. आणि हा तिसरा बॉल फेकला आणि थोडी चुकला, थोडा शॉट जरा जोरात मारला असता तर गेला असता, चौक्याकडे तरी गेला असता.
दिनेश.
Next batsman Dinesh.
T shirt आदली बदली आहे का?
हा.
टी शर्ट आदली बदली आहे का?
हो, नाही रे, आदली बदली नाही.
टी शर्टच्या मागं नाव आहे का इथे?
आलेच नाही.
दिनेश मैदानावर. दिनेशला त्याची खेळी दाखवायचे. उरलेले बॉल 3 बॉल, 3 बॉल 3 षटकार मार दिनेश. संघाचा स्कोर कुठेतरी जास्तीत जास्त म्हणजे जास्तच वाढेल. तुझ्यासाठी इथे टाळ्या वाजतील. 3 बॉल 3 षटकार येऊ दे दिनेश. ज्या जोमात गेलायस त्याच जोमात मार. आणि हा बॉल थोडासा वर राहिला, तुझी बॅट खाली राहिली, बॉल वर गेला. असू दे, नेक्स्ट बॉल. चौथा बॉल दीपक टू दिनेश. आणि हा काय झेल होईल. झाली झेल, झेल झाली, झेल खाली गणेश वरंडे आणि ही झेल झालेली आहे. ज्या जोमात दिनेश गेला त्या जोमात दिनेश परत आला. आता आलेला आहे विलास. 17 धावा, 5 बॉल 17 धावा, 1 टू गो. काय होईल या लास्टच्या बॉलावर? येईल सिक्स, येईल चौका, येईल एक, येईल दोन. सगळ्यांना आशा लागलेली. लाडवाडी संघाकडून एकच अपेक्षा, आला पाहिजे सिक्स. आणि हा चेंडू टोलवलेला आहे. एक धाव पूर्ण, दुसरी धाव घेतील का? आणि दुसऱ्या धावाची प्रयत्न पण नाही. एकच धावावर आपलं समाप्त. 18 धावा झालेल्या आहेत. लाडवाडी संघाला विजयासाठी 19 धावा डिपेंड कराव्या लागतील. लाडवाडी संघ करू शकेल का हेच आपल्याला या मैदानावर बघायचं आहे. मित्रांनो, हा खेळ म्हणजे ताकदीचा नाही, कशाच नाही, हा खेळ बुद्धीचा आहे. स्पीडअप घ्या, स्पीडअप घ्या लाडवाडी संघ. आपलं क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे लवकरात लवकर.
New Star Cricket sangh Varandewadi, आपल्याला विनंती आहे आपले दोन बॅट्समन लवकरात लवकर मैदानावर पाठवावे. स्पीडअप करायचा आहे. चला, सलामीची जोडी मैदानात आलेली आहे. एक साईडला विशाल वरंडे, दुसऱ्या साईडला सुमित वरंडे. दोघेही मॅच एंडिंग पर्यंत थांबतील का? तीन षटक खेळतील का? तीन षटक खेळतील का? का पहिल्या षटकात मॅच संपवून परत येतील?
आदित्य.
संघाची जबाबदारी आता आदित्यवर दिलेली आहे. पहिलं षटक स्वतः वैयक्तिक पहिलं, संघासाठी पहिलं घेऊन येत आहे आदित्य. चला, नेक्स्ट मॅच. चला, पहिला बॉल दी आदित्य टू विशाल वरंडे आणि हा पहिला बॉल काय होईल पहिल्या बॉलवर? अरे, हा पहिला बॉल टोलवलेला आहे. 4 धावेसाठी बॉल गेलेला आहे. ना तिथे प्लेअर ना तिथे क्षेत्ररक्षक गेलेला आहे 4 धावेसाठी आणि हा पहिल्या बॉलवर 4 धावा आलेल्या आहेत. विशाल वरंडेच्या बॅटमधून निघालेला हा पहिला चौका.
आणि पुढील सामना होईल तो प्रेक्षकीय सामना, रॉयल स्ट्रायकर्स वर्सेस गुरेघर. यांनी टॉस का बॉस या मंचावर यायचं आहे टॉस करण्यासाठी.
आदित्यचा दुसरा बॉल, आदित्य टू विशाल वरंडे आणि हा दुसरा बॉल आलेला आहे आणि हा सरळ उचलून मारलेला आहे. 6 धावांसाठी हा बॉल गेलेला आहे. सीमा रेषा पार. या दुसऱ्या चेंडूवर आलेले 6 धावा. 2 बॉल 10 धावा झालेल्या आहेत.
तिसरा बॉल आदित्य टू विशाल वरंडे. विशाल काही स्ट्राईक सोडीना. आली नाही, एक धाव होती पण ती काही घेतली नाही. घेतली चौका. हा पण चौका गेलाय. कुठेतरी इथे खराब क्षेत्ररक्षण दिसलेलं आहे. बॉल पहिलाच पकडायचा होता पण बॉल सीधा गेला चौक्याच्या पार. काहीतरी इथे कुठेतरी मॅच सोडलेली दिसते मित्रांनो. मॅच ही शेवट बॉल पर्यंत धरून पकडून ठेवा.
आणि प्रेक्षकीय सामन्याचा टॉस करण्यासाठी आपले सूरजदादा पवार यांनी टॉससाठी यायचं आहे. बकासूर नावाने ओळखले जाणारे मानाई स्पोर्ट अमरतचे फलंदाज सूरजदादा पवार.
हिट मारला आहे, नव्हता मारायचा मित्र इथे. हिट मारला, एक रन गेली, एक्स्ट्रा गेली, 2 धावा आल्यात. 1 + 1, 2 धावा आलेल्या आहेत या बॉल मधून.
नाही, हो चौथा होता.
कॅमेरामॅन फोकस कर, कॅमेरामॅन
करा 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 करा.
स्टेजवर फोकस करा कॅमेरामॅन.
टॉस का
टॉस का बॉस वर.
किती बॉल झाले?
3 बॉल. अंपायर बॉल किती झाले? 5 बॉल झालेले आहेत. अंपायर पंचांचा निर्णय 5 बॉल.
5 बॉल. धावा किती झाल्या?
आणि ही एक वनडीच्या दिशेने एक धाव, 2 धावा पाहिजेत. चला स्पीडअप घ्या, 2 धावा पाहिजे फक्त. 12 चेंडूचा खेळ राहिलेला आहे, 2 धावा पाहिजेत. 12 चेंडू मध्ये 2 धावा. समीकरण अतिशय
संतोष बॉलिंगला.
बॉलिंगला आलेला आहे संतोष. स्वतःसाठी वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं. आणि पहिला चेंडूवर एक धाव, एक धाव पूर्ण झालेले आहे. विशालने सामना समाप्त करण्याची संधी सुमित वरंडे यांच्या हातामध्ये दिलेली आहे.
दुसरा बॉल डॉट बॉल.
आदित्य ना, आदित्य ना, संतोष.
संतोषने संतोषचा तिसरा बॉल आणि हा सुमितसाठी आणि हा टोललेला आहे 4 धावा. सामना विजयी झालेला आहे न्यू स्टार क्रिकेट संघ Varandewadi. All the best to final new star cricket संघ वरंडेवाडी. आणि लाडवाडी संघाने आपला खेळ अतिशय उत्तम रीती इथं दाखवला आहे खेळपट्टीवर.